साहित्य क्षेत्रात प्रतिष्ठेचे समजल्या जाणाऱ्या साहित्य अकादमीच्या युवा आणि बाल पुरस्कारांची आज घोषणा करण्यात आली. मराठी भाषेसाठी देविदास सौदागर या युवा साहित्यिकाच्या 'उसवण' या कादंबरीला युवा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे. तर बालसाहित्यासाठी कथाकार भारत सासणे यांच्या 'समशेर आणि भूत बंगला' या कादंबरीला बाल साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे. साहित्य अकादमीचे अध्यक्ष माधव कौशिक यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या बैठकीत साहित्य अकादमीच्या दोन हजार चोवीस या वर्षासाठी युवा साहित्य आणि बाल साहित्य पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. प्रत्येक भाषेतल्या पुरस्कारांसाठी तीन सदस्यीय निर्णायक मंडळाच्या निर्धारित निवड प्रक्रियेचा अवलंब करत उत्कृष्ट साहित्य लेखनाची निवड पुरस्कारांसाठी करण्यात आली आहे. युवा साहित्य पुरस्कारांमध्ये तेवीस भाषांमधल्या युवा साहित्यिकांची, तर बाल साहित्य पुरस्कारांसाठी चोवीस भाषांमधल्या साहित्यिकांची निवड करण्यात आली आहे. मानचिन्ह आणि पन्नास हजार रुपये रोख असं युवा आणि बालसाहित्य पुरस्कारांचं स्वरूप आहे. देविदास सौदागर यांची 'उसवण' ही कादंबरी कुटुंबामधले नातेसंबंध, सांस्कृतिक बदल आणि सामाजिक ताणतणाव यांचं सूक्ष्म चित्रण करणारी ग्रामीण समाजातली कथा सांगते.